कारण की काय बोलायचं, कारण की आपण सर्व एका भगवंताचे मुलं आहोत. आई बाप वडील हे निमित्त आहे, पण जग ज्यांनी निर्माण केलं तो जगाचा धनी एकच आहे, तो दिसत नाही. त्याचे नाव आहे भगवान. तो दिसत नाही, सगळं दिसते पण तो दिसत नाही. का दिसत नाही? कारण की तो निर्गुण आहे, तो कोणतेही काम करत नाही. म्हणून मानव जन्माला घातल्यावर ज्या ज्या वेळेस परिस्थिती येते त्या त्या वेळेस परमेश्वराला चिंता पडते. जसं आईवडिलाला स्वतःच्या मुलाची फिकीर राहते, ज्या ज्या वेळेस मुलांना त्रास होते, थोडंसं मुलाला झालं तर आईवडिलाचं मन दुखते. आणि तोच प्रकार या देशाच्या त्या परमेश्वराच्या आहे. तो दिसत नाही पण त्याला सगळी आपली चिंता आहे आणि त्यांच्यामुळे आज आम्ही जीवन सुखाने भोगत आहोत. निमित्त बाबा आहे. बाबांनी सांगितलं मी भगवान नाही आहे, मी एक साधारण व्यक्ती आहे. तुम्ही मला बाबा म्हणता पण मी बाबा नाही, मी एक सेवक आहे, मी तुमचा सेवक आहे. असं का म्हटलं? तुम्ही माझ्यामध्ये पाहता, मी तुमच्यामध्ये भगवान पाहतो. तुम्हाला वाटते मी बाबा आहे, बाबाजवळ भगवान आहे. बाबाला निर्माण कोणी केलं? त्या परमेश्वराने केलं. तुम्हाला निर्माण कोणी केलं? त्या परमेश्वर निमित्त झाले आई वडील जन्मदाता. त्याची जबाबदारी, त्याची मर्यादा त्यांनी पाडली. आज आमची बारी. बाबाने आपली मर्यादा पाडली, बाबाच्या कुटुंबात दुःख होतं. हा प्रत्येकाचा स्वभाव आहे की ज्यांच्या कुटुंबामध्ये दुःख आलं तो सुखाची तळमळ करतो. संतांनी म्हटलं, संतांनी खूप सांगून ठेवलं, पण केलं का? का केलं नाही? कारण की त्यांनी केलं ते तुम्हाला सांगून राहिलं, पण आमचा विश्वास पटत नाही म्हणून आम्ही काही करू शकत नाही. हे आता आपण आपल्यावरून पाहिलं की या मार्गावर याच्या वेळी कोणी सांगितलं व या मार्गावर या तुझे दुःख दूर होते, काय म्हणते तो? अरे एवढे देवाची पूजा केली, एवढे नवस केले, लाखो रुपये खर्च केलं, दुःख दूर झालं नाही. मग एका अगरबत्तीनं दुःख दूर होईल का?
पण केव्हा कळल? पाण्यातला मासा झोप घेतो कसा, जाई त्याच्या अंशा तेव्हा कळणार. तुम्ही या तसे मी आहो. मी काही एका दमानं मार्गावर आलो नाही. माझ्या इकडे खूप मोठं दुःख होतं. माझी आई लहानपणी मरण पावली. मी 4 वर्षाचा होतो. माझे लग्न झाल्यानंतर 8-9 वर्ष संतती झाली नाही. नाना प्रकारचे प्रयत्न केलं, मीच केलं असं नाही, सर्व जे इथे बसले आहेत सर्वांनी प्रयत्न केलेला आहे. कशा करता? सुखासाठी. संतांनी म्हटलं, सुखासाठी करती तळमळ, जाय तू पंढरीला एक वेळ. अहो, पंढरीला सुखासाठी किती वेळ गेले लोक. मोठ्या मोठ्या मणीची माळ टाकून पंढरीला गेलं, पंढरीची वारी केली, पण घरचं दुःख दूर झालं नाही. काय झालं नाही? आम्ही देवच मानत नव्हतो. आम्ही दगडावर पाणी टाकत होतो, तो साचलं नाही, गेला गेला जन्म वाया. आज जे आम्ही या ठिकाणी आहोत, त्या ठिकाणी आम्ही जे काही टाकतो ते साचते. पाप पुण्य, खोटं खरं, ते त्या ठिकाणी साचतो. कोण कसं वागते हे सर्व त्याच्या ठिकाणी जमा होते, त्या ठिकाणी गोळा होते आणि तिथून त्याचे मंथन होते. कचरा एकीकडे, गाळ एकीकडे आणि अमृत एकीकडे. अहो, अमृतवाणी आम्हाला बाबांनी पाजली आहे. अमृत पाजून आम्हाला सजीवन केलं आहे, अनेक दुःखातून मुक्त केलं आहे. टीबी, कॅन्सर, महारोग आपण पाहिले. हे दुसऱ्याचं सांगून काही उपयोग नाही. बाबांनी आप बीती सांगितलं, याच देही याच डोळा पाहे मुक्तीचा सोहळा. आज किती आनंद वाटून राहिला, इतका आनंद वाटून राहिला, ते दिवाळीमध्ये वाटत नाही, ते आज आनंद वाटत आहे या पाथरी गावामध्ये. हे आज आम्हाला शिकायचे आहे, या जगाला दाखवायचे आहे. त्यावेळेस लोक कमी होते, असंख्य लोक होणार आहेत, कारण की सगळ्याला सुख पाहिजे, सगळ्याला पैसा पाहिजे, एवढ्याने ते भागत नाही. आज आमच्याकडे खूप धन आहे. बाबांनी तेच सांगितलं, माझ्याकडे खूप धन आहे, तुमच्या कोण्या कामात? जोपर्यंत तुम्ही कष्ट करणार नाही, दोन पैसे तुम्ही श्रमाने कमावणार नाही, तोपर्यंत तुम्हाला त्याचा स्वाभिमान वाटणार नाही. दुसऱ्याच्या मुलाला काही झालं तर काही वाटत नाही, पण स्वतःच्या मुलाला जर काही झालं तर कसं वाटते? हे सगळं आपल्या जवळच आहे.
आपल्या घरी कचरा झाला तर कसं वाटते आणि आपण दुसऱ्याच्या घरी कचरा टाकतो तर कसं वाटते? सगळं पूर्ण जग आमच्या जवळ आहे, पण आम्ही स्वतःकडे पाहत नाही. आणि पाहण्याकरता आयना दिलाय. तो आयना कोणता? काचाचा. रोज दिवस निघाला, पहिले आरसा पाहतो, मी कशी दिसतो, मी कसा दिसतो. पहिले तो आयना पाहते आणि तो आयना आम्हाला बाबांनी चार तत्व, तीन शब्द, पाच नियमाचा दिला. यामध्ये आमचे कर्म पाहायचे आहे, चेहरा नाही पाहायचा आहे. मला माझे कर्म पाहायचे आहे. तुमचं सांगून मला काय मिळणार आहे? जे बाबांनी प्रॅक्टिकल दिलेलं आहे, बाबांनी ज्या परमेश्वराची प्राप्ती केली आहे, तो परमेश्वर तुम्हाला सोपवून दिला आणि तुम्ही प्रॅक्टिकलला महत्व आहे, बोलण्याला काही महत्व नाही. मी खूप बोललो, काही अर्थ नाही, काही अर्थ नाही, पण बोलावं लागते, बोलल्याशिवाय समजत नाही. लहान मुलगा आहे, दिवस निघाला, आई वडिलाचे तोंड चुपचाप राहत नाही. त्या पोराकडे लक्ष राहते, अरे असं नको करू, तसं नको करू, पडन का? पडला मग. सगळी दवाई बाबांनी आपल्याला दिली आहे, पण त्याचा अनुभव आपल्याला कळायला पाहिजे. तर कळन केव्हा? आपली आपण करावे सवय. शाळेत जातो, एका दमानं शिकत नाही. बालवाडीत टाकतो, एका दमानं शिकत नाही. इथं तर मार्ग घेतलं, हवन झालं तर तो झाला ठोकर. तो म्हणते, मी तुझा बाप. मार्ग झाला म्हणजे मी तुले का समजते? सगळे मी शिकलो. आज मर्यादा तुटून राहिली आपली, पण परमेश्वर आहे. आपण परमेश्वराचे आहे. परमेश्वर हा आपला नौकर आहे. नौकर कोणाचा आहे तो? करून त्याचा नौकर आहे. तो परमेश्वर बाबाचा नौकर होता. बाबांनी त्याला आत्मत बांधलं की मी आज जे जगून राहिलो ते मला कोणी जगवलं. बाबांना आपलं इमान परमेश्वराच्या चरणी ठेवलं. सेवक मैं भगवान. भगवान बाबाला काय म्हणतो? सेवक मैं भगवान, तू मानव, मानव में बेईमान है, उसमें से तू है. बाबाला बेईमान म्हटलं नाही, बाबांनी तुम्हाला बेईमान नाही म्हटलं. बाबांनी करून दाखवलं की भगवान बाबा हनुमान जी, मैं ईमानदार हूं या बेईमान हूं, तू देख. हे पहा, हे बाबाचे कर्म पहा, हे बाबाचे कर्म पहा. कोणाच्या नावावर आले तुम्ही? कशा करता आले? लग्नात आले? जेवायला आले?
आज भोजन परमेश्वराने आम्हाला चारलेलं आहे आणि त्या शब्दाने आमचं जीवन उज्ज्वल झालेलं आहे, महान ज्ञानी बनवला आहे, पूर्ण अधिकार दिला आहे. या जगामध्ये, या पृथ्वी तलावर एवढा अधिकार कोणी कोणाला दिलं नाही. खूप संत झाले, खूप ऋषीमुनी झाले, पण दिलं का? का दिलं नाही? अहंकार. जरासं वरदान प्राप्त झालं का त्याला अहंकार आला. भस्मासुराला पहा, रावणाले पहा, वाल्मिकले पहा, वाल्या कोळी, थोडासा अधिकार भेटला. पण जेव्हा आपत्ती येते अंगावर, तेव्हा माणसाला कळते का रे? नारद त्याला काय म्हणतो, अरे वाल्मिक, वाल्या, ठीक आहे, तू खूप केलं, खूप जमा धन केलंय, पहा हे धन करशील का तू? तू पहिले विचारून ये घरी की मी एवढा धन जमा केला, उद्या कमी जास्त झाला तर माझे कर्माच्या भागीदार तुम्ही आहात का? घरी का म्हणते, आम्ही तुम्हाला चोऱ्या करायला सांगितलं नाही. बाबांनी काय सांगितलं? चोरी करू नये, राग आणू नये, खोटं बोलू नये, भांडण करू नये, हे सांगितलं. तुम्ही केलं, त्याच्या परिणाम कोण बघू? हे पाहिलं नाही आम्ही, ह्या कथा आहे. आणि बाबांनी त्या गोष्टी आपल्याला सत्य करून दाखवलेल्या आहे. आम्ही घरात भांडण केलं, कसं वाटतं त्या दिवशी? पती पत्नी असो वा घरात कोणी असो, भांडण झाल्यावर राग आला मग कसं वाटतं? अहो, तो अन्न गोड लागत नाही. आणि प्रेमाने दोन शब्द बोलला, चटणी भाकर खाल्ली, तो किती गोड वाटतो. आज इतका आनंदाचा दिवस आहे, हे माझे भाग्य समजतो. मी आज इथं येणार नव्हतो, पण कर्मधर्म योगाने त्या परमेश्वराने या ठिकाणी मला आणलं. सर्वांचं दर्शन झालं, ही खरी शक्ती आहे. बाबा म्हणे, मी भगवान पाहिलेला, पण त्याचे रूप नाही पाहिलं. आम्ही आजही सेवक झालो, मार्गदर्शक खूप झाले, खंडीभर झाले, एकही कामाचे नाही.
हे संचालक मंडळ नवीन झाला का समजतो येईल? फक्त आम्हाला अधिकार पाहिजे. हो, आता तुम्हाला तुमच्या जबाबदारी आहे, तुम्हाला शिकायचं आहे. हा जग सांभाळायचं आहे तुम्हाला. कवा सांभाळ? तो जिसका ईमान है उसका भगवान है. तो भगवंतच तुम्हाला सांभाळू शकते. तुम्हाला तुमचं इमान आहे तर तुम्हाला परमेश्वर धक्का लागू देणार नाही. आधी सत्याची गरज आहे. आम्ही सत्याला सोडतो आणि खोट्याच्या मागं धावतो, फालतू गोष्टीच्या मागं धावतो, चांगल्या गोष्टी पटत नाही. आई वडील मुला मुलींना वाईट शिकवतात का? मग मुलगा मुलगी काय म्हणते का, आम्ही शिकलो आहोत, तू का शिकते आम्हाला? राग नाही येणार का? आज आई वडील म्हणजे कचरा समजून गेले मुला मुली. काय समजते यांना? आम्ही शिकलो आहोत. अरे काही शिकले नाही, खूप शिकायचे आहे. उन्हाळा, हिवाळा, पावसाळा आई वडिलांनी पाहिलं, या मुला मुलीनं का पाहिलं? ती मर्यादा तुम्हाला सांभाळायची आहे. माझ्या आई वडिलांनी मला 9 महिने दूध पाजलं, माझ्या वडिलांनी मला लहानाच्या मोठं केलं, मी एवढं मोठी झालो, माझे कर्तव्य काय? ज्या आई बापाने मला जन्म दिलेला आहे, मला जग दाखवलं, त्याची मर्यादा सांभाळणं हा माझ्या आद्य कर्तव्य आहे. जसं रामाने मर्यादा पाळली, वडिलाच्या आज्ञेप्रमाणे 14 वर्ष वनवास केलं. बाबांनी तुम्हाला वनवास भोगायला नाही सांगितलं. दुःख आलं म्हणून तुम्हाला परमेश्वराची आठवण आली. आणि मी तसंच झालं, मलाही माहित नव्हते. 8-9 वर्ष संतती झाली नाही, खूप प्रयत्न केलं. माझ्याकडे देवस्थान होतं. 4 भाऊ, सावत्र आईचे 4 मुलं मरण पावले. लग्न झाल्यावर मला संतती नाही. खूप फिरलो पण संतती झाली नाही. धन्य ते महान त्यागी बाबा जुमदेवजी. त्यांच्या चरणी त्या दिवशी गेलो तेव्हा बाबाला ओळखलं नाही आणि बाबांनी मला ओळखलं. कसं ओळखलं? कारण की बाबा साधे होते पण अंतर्यामी होते. तुमचे भविष्य बाबाजवळ होते, पण बाबा तुमचे भविष्य सांगत नव्हते. कर्म कर, जे भेटलं ते घे. कारण की तुमचे कर्म महान आहेत, शब्द महान नाही. मी किती बोललो इथं, शब्द तोलून बोला, शब्दाला नाही हात पाय. एक शब्द करे तीर, एक शब्द करे घात.
आणि म्हणून आपल्याला सत्य, मर्यादा, प्रेमाचे आचरण दिलं आहे. खूप ऐकायचे गोड वाटते. किती गोड वाटते, किती जेवण करावं, किती खावं, किती घेऊन जावं, पण जेवण आपल्या जवळ जागा आहे का ठेवायला? जागा नाही. जागा करा. हा मंदिर आहे. बाबांनी मंदिर बांधायचे नाही, बाबांनी या देशाचे मंदिर तोडण्याचा संकल्प केलं, पण लोक नाराज होऊ नये म्हणून हा मंदिर मी तोडू शकत नाही. तर बाबाचे म्हणणं होतं, मुझे मानव मंदिर सजाना है. आता मानव मंदिर काय म्हणते? हा मंदिर आहे. बाबांनी हा मंदिर सजवला आहे. याच देही याच डोळा पाहे मुक्तीचा सोहळा. आम्ही याच्या सांगतो, आम्ही त्याच्या सांगतो, बाबांनी असं केलं, बाबांनी तसं केलं. अरे, तो बाबाचा काळ होता. माझ्या बापाने काय केलं, माझ्या आजोबांनी काय केलं, मला काय माहित आहे? कारण की माझी पैदाच नव्हती. जेव्हा मी समजू लागलो तेव्हा मला समजलं. तुम्ही सांगा, बाबाने असं केलं, आजोबांनी असं केलं, तेव्हा मला माहित. बाबांनी कसे त्रास घेतलं, बाबांनी किती कष्ट घेतलं, त्याची जाणीव तुम्हाला आहे? नाही, आम्ही मार्गदर्शक झालं पाहिजे. मग मार्गदर्शक झालं म्हणजे चांगलं खायला भेटते नाही? हो, मार्गदर्शक आधी कचरा करून टाकलाय खरं. गाव करे सो राव न करे. मार्गदर्शक गाववाल्यांनी निवडावं, मंडळाने त्याला मार्गदर्शक त्या गाववाल्याच्या मताप्रमाणे द्यावं. गाव करे सो राव न करे. आज आम्ही या ठिकाणी आलो, या गावचे लोक जमा झाले, आम्ही काय करणार आहोत? जर आम्ही मर्यादेच्या बाहेर वागलो, जर आम्ही मर्यादा तोडली, तर गाव करे सो राव न करे. म्हणून गाव तुम्हाला सांभाळायचं आहे, घर तुम्हाला सांभाळायचं आहे. मुलगी आज आहे, उद्या सून बनणार आहे. त्या मुलीने आज सुनीचा अभ्यास करा. मला दुसऱ्याच्या घरी जायचं आहे, तो घर मला स्वर्ग बनवायचा आहे. आणि आई वडिलांच्या घर आम्हाला झालं स्वर्ग नाही. त्या घराला स्वर्ग बनवायचं आहे. त्या घराची सून लक्ष्मी बनणार आहे, या घराची मुलगी आहे. आणि तोच प्रश्न आपल्याला. एक काळ होता दुःखाचा, आज आम्हाला सुख मिळालं म्हणे मनमानी करू नका. माणसाच्या मागे धावाची गरज नाही. कोणत्याही माणसाने तुम्हाला सजवलं नाही, कोणत्याही माणसाने तुम्हाला मदत केली नाही, तुमच्या कर्माने तुम्हाला मदत केली. तुम्ही परमेश्वराच्या शरणी गेले आणि म्हणून देव तुमच्या झाला, माझ्या झाला. मी बाबाला ओळखलं, बाबाने मला ओळखलं, फक्त एकच शब्दावर बाबाला ओळखलं.
आणि जीवनामध्ये अनेक पूजा बंद करावं लागते. पहा, शब्द पहा, जास्त काही मंत्र नव्हते. अनेक पूजा बंद करावं लागते आणि एकच भगवान बाबा हनुमानजी म्हणून मानावं लागते. सगळी पूजा बंद करावं लागते आणि एकच परमेश्वर मानावं लागतो. आणि तो एका शब्दावर मी माझे जीवन आज तुमच्या समोर आहे. मी कोणाच्या मागे लागत नाही, अध्यक्ष असो कोणी असो, मी कोण्या अधिकाऱ्याच्या मागे धावत नाही, कारण की मी भगवंताचे आहे. हे मला बाबांनी शिकवलं. बाबा काय म्हणते, मी त्याच्या आहे, मी तुमच्या नाही आहे. फक्त कर्म माझे आहे, मानव त्यांनी बनवलं, मी नाही बनवलं. म्हणून बाबांनी स्वतःला काही समजलं नाही. मी साधारण व्यक्ती आहे. उदाहरण द्यायचे खूप राहते. बाबाजवळ बसणारे सेवक बाबाला काय म्हणतात? मर्यादा पुरुषोत्तम भगवान बाबा हनुमानजी हा नाव झालं. मर्यादा पुरुषोत्तम भगवान बाबा जुमदेवजी नाव झालं पाहिजे. त्यांना समजावलं की माझे नाव तुम्हाला ठेवायची गरज नाही, माझ्या आईवडिलांनी माझे नाव ठेवलेलं आहे, तुम्हाला माझे नाव ठेवायची गरज नाही. समजवलं. पण माणूस हा इतका मुजोर आहे. किती मुजोर आहे? कुत्र्याची शेपूट तेढी राहते, पण माणसाची शेपूट सीधी होत नाही, कारण की ओळख पडली आहे तशी. तो जनवर आहे, त्याला ओळख आहे, पण आम्ही माणसं असून आम्हाला ओळख नाही. आम्ही दानवाचे काम करतो, मानवाचे काम करत नाही. आणि बाबांनी मानवता शिकवली, मानव धर्माची शिकवण दिली आहे. त्यांनी बाबांनी समजावलं की तुम्हाला माझे नाव ठेवायची गरज नाही. ऐकलं नाही, त्याचा परिणाम काय झाला? त्यांनी एकाने चार लोकांना गोळा केलं की मर्यादा पुरुषोत्तम भगवान बाबा जुमदेवजी हा नाव झालं पाहिजे. त्यांना समजावलं की तुम्हाला माझे नाव ठेवायची गरज नाही, माझ्या आई वडिलांनी माझे नाव ठेवलेलं आहे, तुम्ही मर्यादेच्या बाहेर जाऊ नये. ऐकलं नाही. गाई म्हशीचा धंदा होता, बाबाच्या खास जवळचा माणूस होता.
बाबांनी त्याच्यावर विश्वास केला, पण मर्यादा तोडली, शब्दाचं पालन झालं नाही, त्याचा परिणाम काय झाला? आज सायंकाळी शब्द निघाला, उद्या सकाळी गाई धुवाले बसला, देव दिसत नाही. मी दिसून राहिलो, पण देव नाही दिसत. तो देव तुमच्याजवळ आहे, या मुलीजवळ आहे, या बाईजवळ आहे, त्या लहान मुलगा आहे त्याच्याजवळ आहे. गाय धुवायला बसला आणि जो गायीने लात मारली ते फोडूनच टाकलं. कोण मारलं? विचार केला त्यांनी, इतके वर्ष झाले मी गाई म्हशीचा धंदा करून राहिलो, कधी गायीने लात मारलं नाही. काल बाबाचे शब्द निघाले आणि आज गायीने मला लात मारली. कोण दिसलं? गाय. दुसऱ्या दिवशी बाबाकडे गेला आणि बँडेज केलं. का हो, काय झालं म्हणे? बाबा, गायीनं मालूम नाही ना कशी लात मारली? मला माहित नाही. तुम्ही बाबाची संगत केली पण बाबाला ओळखलं नाही. जर बाबाला ओळखलं असतं तर हा प्रसंग आला नसता. हे आज आमच्यावरही तोच प्रसंग आहे. बाबाला ओळखा, स्वतःला शहाणपण समजू नका, मी शहाणा खूप आहे. अति शहाणा काय म्हणते का त्याला सगळ्यांना माहित आहे. अति शहाणा त्याच्या बैल रिकामा. आम्ही दुसऱ्याला ज्ञान सांगतो, पण स्वतःकडे पाहत नाही. आणि तो ज्ञान मी स्वतःला पाहतो, मी स्वतःकडे किती लक्ष देतो, मी स्वतः कसा आहो, मी स्वतः कसे कर्म करायचे आहे, हा धर्म प्रत्येकाचा. मुला मुलींच्या, बाईच्या, सासू म्हणते मी मोठी, सून म्हणते मी मोठी. सास भी कभी बहू थी, पण सासूनं विचार करा का मी सून होती तेव्हा कशी होती. सून आहे ते सासू बनणार आहे, ते आई बनणार आहे. मुलाला वाटते तर आई वडील काही बोलतो, पण जेव्हा तू आई वडील बनल्यानंतर तुला समजते की आई वडील बनल्यावर परिस्थिती कशी होती. एक मुलगा भेटला, दुसरा पाहिजे म्हणते. आणि तेही कमी पडलं तर मग तिसरा पाहिजे म्हणते. आणि झालं म्हणजे काय म्हणते, आता सांभाळणं होत नाही, का करायचं?
तेवढंच मागा भगवंताला की जेवढं सांभाळणं होतं तेवढंच. हा कुटुंब खूप मोठा होणार आहे, पूर्ण जगमय होणार आहे. आणि त्याकरता तुम्ही या नियमाचे पालन करा. माणसाला दूर ठेवा. जो देणारा आहे, आम्ही तुम्हाला काहीच देऊ शकत नाही, फक्त सांगू शकतो. देणारा तुमच्या जवळच आहे आणि घेणारा तुमच्या जवळ आहे. अमृत पाजणारा तुमच्या जवळ आहे आणि जहर पिणारा तुमच्या जवळ आहे. मारने वाले से बचाने वाला वो भी हमारे पास है. तो हमको सीखना है आणि मानव धर्म याला सांभाळायचा आहे. सर्व सेवक बांधवांना विनंती करतो की बाबांनी दिलेले चार तत्व, तीन शब्द, पाच नियम याच्या सर्वांनी पालन करा. मी करीन एवढेच बोलून माझे दोन शब्द पूर्ण करतो. सर्वांना माझा नमस्कार.